दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होत असून एकीकडे राजकीय पक्षांमध्ये धाकधूक वाढली आहे, तसेच नांदगाव तालुक्यात चाळीस अंशांवर तापमान पोहोचलं असताना मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी अनेक संस्था सरसावल्या आहेत. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, मतदारांनी मतदान केलंच पाहिजे असं नांदगाव नगर परिषदेच्या वतीनं आवाहन करत जनजागृतीसाठी ब्रीद उपक्रम राबविले जात आहेत. दरम्यान मतदान केल्याचा पुरावा सादर केल्यास नांदगाव शहरातील डॉक्टर संघटनेच्या वतीनं तपासणी आणि इंजेक्शन फी माफ केली जाणार आहे, तर नाभिक संघटनेतर्फे कटिंग आणि दाढीमध्ये पंचवीस टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. नांदगाव नगर परिषदेच्या वतीनं निवडणूक आयोग स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृतीपर अभियान राबविण्यासाठी नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा शासन विवेक धांडे यांनी शहरातील डॉक्टर संघटना, नाभिक संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरील बैठकीत झालेल्या चर्चेनुसार डॉक्टर संघटना आणि नाभिक संघटनेच्या वतीनं वीस मे दोन हजार एकोणावीसला मतदान केंद्राचा पुरावा सादर केल्यास त्यांना तपासणी फी आणि इंजेक्शन फी माफ, तर कटिंग आणि दाढीमध्ये पंचवीस टक्के सवलत देण्याचा अभूतपूर्व निर्णय जाहीर केला आहे. सदर निर्णय हा मतदानाची टक्केवारी वाढून लोकशाही बळकट व्हावी यासाठी असून नागरिकांनी मतदान करून आपले कर्तव्य बजावावे असं आवाहन नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी विवेक धांडे यांनी केलं आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.